नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोक स्वतंत्र पत्रकार महासंघाच्या वतीने रमजान ईदच्या शुभेच्छा. संपूर्ण शहरासह जिल्ह्यात रमजान ईदचा सण सोमवारी मोठ्या उत्साहात साजरा आणि श्रद्धेने साजरा करण्यात आला. हजारो मुस्लिम बांधवांनी विविध ठिकाणी सामूहिक नमाज अदा करत विश्वशांती, बंधुभाव आणि देशाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रार्थना केली. शहरातील ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज, शुभेच्छांची देवाणघेवाण झाली. यावेळी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे मराठवाडा डिजिटल मीडियाचे अध्यक्ष वाजिद खान पठाण, पत्रकार इनुस पठाण, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर यांनी यांच्यासह शुभेच्छा देऊन ईद साजरी केली.
स्वतंत्र पत्रकार महासंघाचा अ, मराठवाडा विभाग अ, विभागीय अध्यक्ष आहे आणि मी रमजान ईदच्या निमित्ताने सर्व परभणीकरांना व सर्व वा वासियांना मी अ, रमजान ईदच्या शुभेच्छा देतो.
माझ्या सर्व बांधवांना माझ्या सर्व बांधवांना ईद निमित्त हार्दिक शुभेच्छा अ, माझ्यातर्फे देण्यात येतो. आमच्या पत्रकार टीमतर्फे अ, सर्व बांधवांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा व गुढीपाडव्याचे सुद्धा अ, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.